तर आज पुणे जिल्ह्यातल्या भीमा कोरेगावमध्ये दोनशे सातावा शौर्य दिन साजरा होतोय. या निमित्तानं भीमा कोरेगावमध्ये कालपासूनच अनुयायांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. केवळ राज्यातनं नव्हे तर देशभरातनं अनेक अनुयायी इथे दाखल होत आहेत. अनेक नेतेही भीमा कोरेगाव इथे येऊन विजयस्तंभाला अभिवादन करतायत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
कोरेगाव भीमा इथं आज दोनशे सातवा शौर्य दिन हा साजरा केला जात आहे आणि आपण जर पाहिलं तर या शौर्य दिनाच्या निमित्ताने आपण इथे पाहतो की मोठ्या प्रमाणात सगळे अनुयायी जे आहेत ते राज्यभरातून, देशभरातून इथं आलेले आहेत आणि हे सगळे आंबेडकर प्रेमी कालपासूनच इथे येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि आपल्या सोबत आता बोलण्यासाठी इथले जे अध्यक्ष आहेत सर्जेराव वाघमारे ते आहेत. काय सांगाल की कशा पद्धतीने आपण याची तयारी केली? खरं तर दोनशे सातवा शौर्य दिन आपल्याला त्याचा अभिमान आहे, कशा पद्धतीने ही सगळी सजावट आणि एकूणच तयारी आहे?
खरं तर स्तंभावर सुरुवातीला पहिल्यांदाच या इतिहासामध्ये आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम फुलाची सजावट आम्ही संपूर्ण केलेली आहे. एक टन कृत्रिम फुलाची फुलं आणि ओरिजिनल एक टन अशी फुलांची आम्ही एकत्र सांगड बांधून प्रशासनाच्या मान्यतेने संविधानाचा अमृत महोत्सव असल्या कारणामुळे संविधानाची प्रास्ताविका आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान हातात असलेला फोटो लावून आम्ही एक या भारत देशाला संविधान वाचवण्याचा मेसेज आम्ही एक प्रकारे येथे दिलेला आहे.
निश्चितच माझ्यासोबत अजून काही अनुयायी आहेत, काय सांगाल कशा पद्धतीचा आज हा सगळा दिन साजरा होतोय, काय भावना आहे?
भावना तर याच आहे की जे जुन्या लोकांनी पेरलं होतं त्या आपल्यासारख्यांनी इतिहास वाचायचा असतो आणि सर्जेराव वाघमारे साहेब हे अध्यक्ष दोन हजार पाच पासून ज्या लोकांना माहीत नव्हतं हे लोकांना कळलंय की काय आहे आणि इथून गोरगरिबापासून ते श्रीमंतपर्यंत सगळे अभिवादन करतात ते आणि हे पूर्ण लक्ष आमचे वाघमारे साहेब आणि आमची टीम देते, त्यामुळं हे असं वातावरण आहे आणि हे असंच राहावं.
अभिवादनासाठी आलेल्या सर्व अनुयायांचे पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सहर्ष स्वागत. आपल्या सर्व.
कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काही आव्हान आहे की शांतता आहे आपल्याकडे?
नाही, नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श ज्या ज्या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणी शांततेत कार्यक्रम होतो. हा आजचा आमचा अनुभव आहे आणि यापुढे देखील होत राहील.
निश्चितच तर अशा पद्धतीने आपण पाहतोय की या जयस्तंभाच्या ठिकाणी आज सगळे आंबेडकर अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत, अभिवादन करतायत आणि हा एक उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. Avinash Pawar, N D T V Marathi, Koregaon Bhima, Pune.